ज ट्वेंटी फोर नॉर्थमध्ये आपले स्वागत आहे विद्यादानाचा अविरधपणे काम करत असणाऱ्या आणि विद्यादान करीत करीत हा बलशाली भारत घडवणाऱ्या गुरुजनांचा सन्मान सोहळा आपण आयोजित करीत आहोत या सन्मान सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री या जिल्ह्याचे नेते माने जयंतरावजी पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा होणार आहे हा कार्यक्रम घेण्यापाठीमागचा मुख्य हेतू म्हणजेच जो गुरुजन वर्ग आदरणीय शिक्षक वर्ग समाजाला चांगली दिशा देण्याचं चा काम करत असतात आणि समाजाला दिशा देत देत शाळेतील विद्यार्थी घडवत घडवत गुरुजनांच्या माध्यमातून चांगला समाज घडवण्याचं चा काम होत असतं त्यामुळे सर्व गुरुजनांचा आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मान आपण या कार्यक्रमात करीत आहोत जत तालुक्यातील जे केंद्र आहेत त्या प्रत्येक केंद्रातून एक शिक्षक एक शिक्षिका प्राथमिकला आणि माध्यमिकला वेगळ्या पद्धतीनं अशा काही शिक्षकांची निवड त्या त्या भागातून केलेली आहे वास्तविक पाहता प्रत्येक शिक्षक हा मुळात आदर्श शिक्षक आहे खर तर आदर्श शिक्षक पुरस्कार निवडणं ही कठीण समस्या आहे कारण प्रत्येक शिक्षक मुळात आदर्श शिक्षक आहे पण यातूनही त्या विभागातल्या काही प्रशासकीय तिथले अधिकारी असतील आणि समिती असेल यांनी मिळून हा आदर्श शिक्षक पुरस्कार आपण त्या ठिकाणी शिक्षकांना देत आहोत <landing> या सोहळ्यासाठी तालुक्यातील सर्व शिक्षकांनी तसेच सर्व तालुक्यातील मंडळींनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून गुरुजनांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा सोहळा आहे हा सोहळा आपण शोभा मंगल कार्यालय या ठिकाणी मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता घेत आहोत तरी तालुक्यातील सर्व अं लोकांनी सर्व सर्वांनी एकत्रित येऊन गुरुजनांच्या विषयी आपली आदरपूर्वक भावना त्या ठिकाणी व्यक्त करूयात